माझ्या पवित्र प्रेमाला ठुकरून विचार येतो मनाला की ती सध्या काय करते, ती सध्या काय करते. प्रेमळ हृदयाशी अशी का खेळते? कठोरपणे अशी ती कशी वागू शकते? शांतपणे अशी ती कशी जगू शकते? कधी होकार तर कधी नकार, कधी होकार तर कधी नकार देऊनी तिच्या मनाला कसे काय बरे वाटते हो, कसे काय बरे वाटते. दिसायला इतकी भोळी पण मनाने कशी बरी इतकी काळी असू शकते? दिसायला इतकी भोळी पण मनाने कशी बरी इतकी काळी असू शकते? सर्वोच्च आदर प्रेमात देऊनी आणि प्रेमळ मनाने मी अनेकदा हात पसरले हो, अनेकदा हात पसरले, पण कधी ती स्वीकारते अन अचानक का मग प्रेम ते ओझरते, का मग प्रेम ते ओझरते? का तात्पुरते नावापुरते तिच्या निरागस चेहऱ्यावर ते दिसते, निरागस चेहऱ्यावर नुसते दिसते. माझे हे पागल मन, माझे हे पागल मन सदा तिलाच हो स्मरते, सदा तिलाच हो स्मरते. मला ना कळे का तिला ते कधी ना समजते, कसे ते प्रेमाचे दिवस ती असे विसरते. कळून ना कळल्यागत कसे वेगळे वागते, परक्यासारखे मला करते. कधी मनात शिरते, कधी दूर दूर ती राहते, कधी दूर दूर ती राहते. न जाणे आजकाल ती सध्या कशी वाग का वागते, न जाणे आजकाल ती सध्या अशी का वागते.